आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांना ही सुरक्षा वाढवली गेली होती. मात्र शरद पवारांनी सुरक्षा नाकारलेली आहे. आधी धोका काय ते सांगा मग बघू असं पवारांनी म्हटलंय. त्यामुळे आता यावर केंद्राकडून काय निर्णय होतोय हे बघावं लागेल. मात्र केंद्रानं दिलेली सुरक्षा Sharad Pawar यांनी नाकारली आहे. यावेळेस Sharad Pawar यांनी आधी धोका काय ते सांगा मग बघू असं म्हटलेलं आहे. तसंच या सुरक्षेसंदर्भात काही अटी होत्या त्या Sharad Pawar यांना मान्य नव्हत्या अशी माहिती समोर येते आहे. त्यानंतर Sharad Pawar यांनी ही सुरक्षा नाकारली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांच्यासाठी केंद्राकडून सुरक्षा वाढवण्यात आली होती. मात्र यातील काही अटी मान्य नाहीत असं पवारांनी म्हणत यातील सुरक्षा केंद्राची सुरक्षा Sharad Pawar यांनी नाकारली आहे. यावेळेस Sharad Pawar यांनी आधी धोका काय ते सांगा मग बघू असं म्हटलेलं आहे. त्यामुळे केंद्राने दिलेली सुरक्षा पवारांनी नाकारली आहे. केंद्राकडून सुरक्षा Sharad Pawar यांना देण्यात आली होती. मात्र आगामी विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत. या पार्श्वभूमीवर या सुरक्षेमधील काही अटी शर्ती या Sharad Pawar यांना मान्य नाहीत. त्यामुळे Sharad Pawar यांनी ही सुरक्षा नाकारली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या सुरक्षेमध्ये एक सुरक्षा रक्षक Sharad Pawar यांच्या गाडीमध्ये राहणार होता आणि ही अट Sharad Pawar यांना मान्य नाही अशी माहिती समोर आली. त्यानंतर Sharad Pawar यांनी ही सुरक्षा नाकारली आहे. तर तोंडावरती विधानसभा निवडणुका आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर केंद्रानं मोठी सुरक्षा व्यवस्था Sharad Pawar यांच्यासाठी तैनात केली होती. मात्र ही सुरक्षा Sharad Pawar यांनी नाकारली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेत. अजिंक्य, Sharad Pawar यांना केंद्रानं मोठी सुरक्षा तैनात केली होती, सुरक्षा व्यवस्था, मात्र Sharad Pawar यांनी ही सुरक्षा व्यवस्था नाकारली आहे.
नक्कीच ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांना आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने झेड प्लस सुरक्षा द्या दिली होती किंवा देण्याच्या सूचना Sharad Pawar यांना दिल्या होत्या आणि याबाबत शरद पवारांनी या सुरक्षा यंत्रणेच्या अधिकाऱ्यांशी बैठक केली. या बैठकीत शरद पवारांनी सवाल उपस्थित केला की मला नक्की धोका काय आहे आणि सुरक्षा का वाढवली जाते हे अगोदर सांगा. आणि त्यानंतर या सुरक्षेच्या ज्या उपाययोजना शरद पवारांना सांगितल्या गेल्या होत्या त्यामध्ये जे वाहन आहे त्या वाहनात Sharad Pawar ज्या वाहनाने प्रवास करतात त्या वाहनात नेहमीच शरद पवारांसोबत दोन सुरक्षा रक्षक असतील अशी एक उपाययोजना होती. आणि शरद पवारांकडून सांगण्यात आलेलं आहे की माझ्या वाहनात कोणाला बसवायचा हा माझा अधिकार आहे आणि माझ्या वाहनात मी सुरक्षा रक्षकांना बसू द्यायचं का नाही हे मी ठरवेल.
जी
त्यामुळे असं एक चर्चा सुरक्षा रक्षक सुरक्षेचे जे अधिकारी आहेत त्यांच्यात आणि शरद पवारांच्यात झाली आणि शरद पवारांनी ही सुरक्षा जी आहे झेड प्लस ती नाकारल्याचं समजतंय आणि शरद पवारांनी थेट नकार दिलेला आहे की मला सुरक्षा नको. आता यावर केंद्रीय गृह मंत्रालय काय निर्णय घेतंय पाहावं लागेल, कारण की निवडणुका तोंडावर आहेत आणि ही जी सुरक्षा दिली जाते ती गुप्त वार्ता विभागाकडून दिली जाते. शरद पवारांना काय धोका आहे का याचं सगळी चौकशी करून ही सुरक्षा पुरवण्याचा जो निर्णय आहे तो केंद्रीय गृह मंत्रालयाने घेतला होता, परंतु शरद पवारांनी ही सुरक्षा नाकारलेली आहे. आता केंद्रीय गृह मंत्रालय पुढे काय निर्णय घेतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जगदीश.
जी मात्र अजिंक्य, तोंडावरती विधानसभा निवडणुका आहेत, काही दिवसांवरच या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांना ही सुरक्षा केंद्राकडून देण्यात आलेली होती आणि Sharad Pawar यांनी ही सुरक्षा व्यवस्था नाकारलेली आहे. यामागचा आणखी राजकारण काय असू शकतं?
हो नक्कीच. खरं तर केंद्रीय गृह मंत्रालयाने ज्यावेळेस ही सुरक्षा दिली त्यावेळेस कोणत्या कुठल्याही व्यक्तीला जेव्हा सुरक्षी पुरव सुरक्षा पुरवली जाते त्यावेळेस त्या व्यक्तीच्या जीविताला धोका असू शकतो किंवा इतर काही कारणं असू शकतात, ती कारणं गुप्त असतात, परंतु त्या व्यक्तीला कळवलं जातं की आपल्याला अशी अशी सुरक्षा पुरवण्यात येते.
हो
आणि ही जी सुरक्षा आहे ती आगामी निवडणुका आहेत, महाराष्ट्रातील जातीय राजकारण आपण पाहतोय, वेगवेगळे संघटना आंदोलन करतायत, शरद पवारांच्या घरासमोर अनेक वेळा आंदोलन देखील झालेत, तापे अडवले जात आहेत नेत्यांचे. याच पार्श्वभूमीवर केंद्राने जे आहे ती ही सुरक्षा देण्याचा निर्णय घेतला होता, परंतु शरद पवारांच्या गाडीमध्ये वाहनामध्ये प्रवास करताना दोन सुरक्षा रक्षक असतील हे शरद पवारांना खटकलं आहे आणि यातून शरद पवारांना असं वाटतंय की आपल्यावर हेरगिरी केली जाते का किंवा आपल्या गाडीत सुरक्षा रक्षक का बसवावेत, माझी गाडी आहे आणि या गाडीमध्ये मी कुणाला बसवायचो हा माझा निर्णय आहे. आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी ही सुरक्षा नाकारलेली आहे. खरं तर ही सुरक्षा शरद पवारांनी घ्यावी असं अनेकांकडून सांगण्यात येत होतं, परंतु शरद पवारांनी ठाम मत व्यक्त केलेलं आहे की मला सुरक्षा नकोय आणि माझ्या गाडीत मी माझ्या सहमतीशिवाय कोणालाही बसू देणार नाही.
जी जी अजिंक्य, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.